आपल्या शहरातील जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी टीव्ही व्ही सेव्हन न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन वर क्लिक सकल माध्यम समाज बांधवांना सकल समाजाचे सर्वच तालुक्यातील असे आवाहन आम्ही करू इच्छितो की या आपल्याला ज्या पद्धतीनं कालपासून जे वेगवेगळ्या पद्धतीचं मॅसेज बापू पाटील यांच्या माध्यमातून वेगवेगळ्या पद्धतीचं मॅसेज या समाजामध्ये ज्या ज्या लोकांनी पसरवण्याचं काम केलेलं आहे के हे आम्ही त्यांची नावं सांगण्याची गरज नाही या ठिकाणी जे शहाजीबाबू पाटलांचं नाव घेऊन कालपासून आम्ही बघतो आहे की हे मॅसेज वेगळ्या पद्धतीचा या समाजामध्ये पेरल्या चालला आहे आणि पेरून या ठिकाणी उद्देशाला आम्ही जी सत्कार मूर्ती म्हणून आम्हाला आमच्या या मूर्ती भवनासाठी ज्या विद्यमान आमदारांनी एक कोटी रुपयेचा निधी आम्हाला उपलब्ध करून दिला त्याबद्दल आम्ही सत्कार मूर्ती बुलून त्या ठिकाणी त्यांचा कार्यक्रम हा सदानंद मल्टीपर्पज हॉलमध्ये घेतला असताना या ठिकाणी जाणून बुजून आमच्या नेतं या कार्यक्रमाला अनुभव पाडण्यासाठी म्हणा किंवा आपल्या जे आपल्या कार्यक्रमाला येणारे जे आपण बोलवलेले लघुशक्ती सेनेचे संस्थापक अध्यक्ष विष्णुभाऊ कसबे हे आरक्षणाचे पूर्णपणे लढ्यामध्ये त्यांनी काम केलेलं असताना त्यांचं एक आपण समाजाचं तर एक समाज बांधव म्हणून आपण त्यांच्यासाठी एक आदरानं बघतो आपल्यासाठी त्यांनी काम केलेलं असताना त्यांना आपण बोलवलं आहे नूतन निवड करून विद्यमान आपल्याला विधान परिषदेवर ज्या पद्धतीनं निवडणुकीत बेनिवृत्त निवडून आलेले अमित तर साहेबांचं आपण या ठिकाणी सत्कार समारंभाचा कार्यक्रम ठेवलेला आहे समज बांधवांना माहीत आहे आणि राहिला प्रश्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीमध्ये अग्रेसर भूमिकेने काम करणारे आणि तिथं चळवळीमध्ये काम करत असताना त्याच्या विचारावर चालणारे जे चा पाईप होते ते आपले अकबर सोनो देसाहेब हे दे पुण्याचे आहेत त्यांना आपण या ठिकाणी सत्कार मूर्ती म्हणून या ठिकाणी बोलवलेला असताना जे काय आता समाजामध्ये सुनील भाऊच्या ज्या नावावर जे या समाजामध्ये जे राजकारण करायला लागलेले जे माणसं आहेत ते तुम्ही आम्ही उद्या डोळ्यांनी बघितलेले आहेत ते आम्ही सांगण्याची तुम्हाला गरज नाही आणि आम्ही ते सांगणारही नाही आज त्यांनी वेगवेगळ्या पद्धतीनं एखाद्या विद्यमान आमदाराची काहीतरी चिखलफेक करून किंवा त्यांना बदनाम करण्याचा प्रयत्न कराय करण्यासाठी या ठिकाणी एखादा स्लो किंवा एखादं त्यांची क्लिप घ्यायची आणि ती क्लिप त्या माध्यमाला जोडायची आणि ती व्हायरल करायची तर तुम्हाला सांगू इच्छुक सर्व बांधवांना की त्या कुठल्याही त्यांच्या असल्या खोट्या नाट्या क्लिपला बळी न पडता खरं तर शहाजीबापू पाटलांची विद्यमान आमदारांची इच्छाच आहे की एखादा निरपराध माणूस या ठिकाणी बळी पडू नये आणि जे कोण अपराधी असतील त्या अपराधीला त्या अपराधीला पुरेपूर फाशीची शिक्षा मिळावी अशा पद्धतीचं वक्तव्य किंवा अशा पद्धतीची भावना मान्य शहाजीबापू पाटलाचे आहे आणि हे सगळ्या समाजाला हे आपल्या माहीत आहे आणि सगळं जर ही काय गोष्टी जर समाजासाठी अशा विघातक पद्धतीनं जे करतात हे जर तुमच्या लक्षात येत असत तर त्याच्या कुठल्याही खोट्या नाट्या प्रसाराला किंवा कुठल्याही मॅसेजला बळी न पडता आपला जो कार्यक्रम आहे हा उद्याचा कार्यक्रम हा बहुसंख्येक नाही तर अगदी अति बहुसंख्येक लोक तिथं सगळं कविचाराची कार्य करते येऊन ज्या ठिकाणी हा मोठ्या पद्धतीनं कार्यक्रम सेक्सेस ठरतील हे आम्हाला सुद्धा माहिती आहे आणि या ठिकाणी हे एवढं मी सांगून या ठिकाणी मी माझं दोन शब्द संपवतो जय हिंद जय लहूजी जय उद्या दिनांक सत्तावीस नऊ दोन हजार चोवीस वार शुक्रवार सकल मातंग समाज सांगोला तालुका यांच्या वतीने भव्य सत्काराचं नियोजन आयोजित केलेलं आहे तरी मातंग समाजातील अबकडं वर्गीकरणासाठी जे समाजासाठी अहोरात्र काम करणारे मातंग समाजाचे हृदय सम्राट विष्णुभाऊ कसबे यांचा या सकल मातंग समाजाच्या वतीने सत्कार व तसेच विधान परिषदेवरती आमदार अमित जी साहेब यांची निवड झाल्याबद्दल त्यांचाही सत्कार या ठिकाणी आम्ही आयोजित केला आहे व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चळवळीचे विचारांचे पाईक अन अंकल सोनवणेसाहेब यांचाही या ठिकाणी समाजाच्या वतीने सत्कार ठेवलेला आहे तरी सांगोल्या शहरातील अण्णाभाऊ साठे स्मारकासाठी या ठिकाणी आमदार शहाजीभाऊ पाटील यांनी एक कोटीचा निधी मंजूर केल्याबद्दल त्यांचाही समाजाच्या वतीनं आम्ही सत्कार समारंभ आयोजित केला आहे तरी ह्या सत्कार समारंभाला आपण समाजातील मातंग समाजातील सर्व समाज बांधवांनी मोठ्या उपस्थितीत राहून आपण हा कार्यक्रम चांगल्या पद्धतीनं पार पाडू असे आवाहन सकल मातंग समाजातील सर्व समाज बांधवांना आम्ही करत आहोत व ह्या ठिकाणी कोणी ह्या ह्याला राजकारणाचं जर वळण देत असेल तर अशा लोकांना बळी न पडता व भूल न त्यांच्या पडता भूली न पडता आपण सर्व समाजवादन सुज्ञ आहात हे तुम्हाला सांगण्याची गरज नसून आपण सर्व मोठ्या संख्येने उपस्थित राहावं हा कुठलाही राजकीय कार्यक्रम नसता हा सामाजिक कार्यक्रम आहे असे मी आवाहन करतो आणि सर्व समाज बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थितीत राहावे असं मी आवाहन करतो तुम्हाला जय भीम जय लहूजी